P S storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आपणाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक अतिशय सुंदर कथा, ज्यामध्ये प्रेम आहे, धोका, त्याग आणि समर्पणसुद्धा आहे. एक सुंदर प्रेमकथा घेऊन आली आहे आपल्यासाठी. तर तेव्हा वेळ न लावता सुरुवात करूया आजच्या कथेला. पण तत्पूर्वी एक सांगते, माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा आणि खूप शेअर करा तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आणि माझ्या चॅनलला ग्रो करायला मदत करा. कथेचं नाव आशिक हूँ तेरा दिवाना, भाग एक, लेखिका प्राची सुळे. ओम गणगणपते नमः. श्री स्वामी समर्थ. सदर कथा पूर्ण काल्पनिक आहे, कुठल्याही जीवित, मृत अथवा चालू घटनेशी संबंधित नाही. आढळल्यास योगायोग समजावा. तसेच ही कथा फक्त मनोरंजन करते. कथेचे कॉपीराईट सुरक्षित आहेत. कोणीही कॉपी करू नये, अन्यथा कारवाई होऊ शकते. लेखिका तुमचीच प्राची सुळे. कथेला सुरुवात करूया. मुंबई शहर. रात्रीचे साडेबारा वाजून गेले. एक आलिशान कार मरीन ड्राईव्हवरून वाऱ्याच्या वेगाने जात आहे. कारमध्ये आहे आरव मल्होत्रा, एक सुप्रसिद्ध बिझनेसमन, हँडसम, गर्विष्ठ आणि मनाने एकटा. त्याच्या आयुष्यात सर्व काही आहे, पैसा, पॉवर, प्रसिद्धी, पण फक्त प्रेम नाही. किंवा तो प्रेमावर विश्वास ठेवत नाही. त्याला कारणही तसेच आहेत, ते समजेलच. लेट नाईट पार्टी करून तो त्याच्या मल्होत्रा विलाकडे निघाला होता. आजही तो दुःखीच होता. एवढी हाय प्रोफाईल पार्टी होती, कोणाशी तरी मनमोकळेपणाने बोलता येईल म्हणून तो त्याच्या जिगरी मित्र क्रिश सेनच्या विनंतीला मान देऊन गेला होता. पण जशी त्याने पार्टीत एंट्री घेतली, हुश, पार्टीचा सारा माहोलच बदलून गेला. कोण होस्ट आणि कोण गेस्ट हेच विसरायला झाले. आरवला पाहून तिथे होत्या नव्हत्या साऱ्या मुली त्याच्याकडे धावल्या. त्याने एक नजरेने त्यांना पाहावं किंवा चुकून का होईना त्याचा स्पर्श व्हावा म्हणून त्या फटाकड्या मुलींमध्ये रस्सीखेच चालली होती. शेवटी वैतागून त्याने क्रिशकडे पाहिले आणि क्रिशने त्याची त्यांच्या तावडीतून सुटका केली. मग मात्र त्याचा सगळा मूडच गेला. क्रिशला वाईट वाटू नये म्हणून पार्टीत थांबला, पण एका अटीवर की पार्टीतली एकही मुलगी त्याच्या बाजूला फिरकली नाही पाहिजे. एका कोपऱ्यातलं पूर्ण टेबल घेऊन तो बसला. त्याचं दुःख, त्याची तन्हाई आणि दारू. त्या हाय क्लास लोकांच्या पार्टीत काय चालू आहे त्याला बघायची पण इच्छा नव्हती. तरी तोकडे कपडे घातलेल्या, अर्ध शरीर उघडे टाकलेल्या मुली तिथे धडपडतच होत्या. बारा वाजले आणि आरव कंटाळला. त्याचं मन उबलं. ताडकन उठला व क्रिशजवळ गेला. क्रिश, I am leaving, त्याने म्हटलं.
Hey, come on dude, too early. It's just twelve P M. अभी तो पार्टी शुरू हुई है. Please wait. Krish त्याला थांबवत म्हणाला. नो, अब और नहीं. मैं बोर हो गया हूँ. बस अकेला रहना चाहता हूँ. See you, good night. खुर्चीवर ठेवलेला त्याचं कोट उचलत आरव म्हणाला. I know, तू नहीं सुनेगा. मैं खुद की नहीं सुनता हूँ, you know that. Aarav त्याच्या खांद्यावर हात ठेवत हसत म्हणाला. चल, इस बहाने हंस तो दिया. क्यों अकेले काट रहा है जिंदगी मेरे भाई? करोड़ों का कारोबार संभाल रहा है, रोज दिन दुगनी तरक्की कर रहा है. आंटी, अंकल, राजीव सब दिल्ली में है, उन्हें नहीं बुलाता है क्यों? वाई? तेरी उम्र ही कितनी है, ऐसे कैसे सुकून मिलेगा तुझे? और करना क्या चाहता है? तेरे एक नज़र के लिए कितनी लड़कियां दीवानी है. थाम ले किसी की किसी का हाथ. क्रिश म्हणाला. Enough Krish, it's limit. तू रोज वही बोल और मैं रोज वही सुनूंगा. Nothing is going to change, so don't try. Okay, enjoy the party, कल बात करेंगे. क्रिशलाही माहीत होते, आरव मल्होत्रा नामक वादळाला थांबवणे कठीण आहे. त्याचा नाईलाज झाला. ओके, संभाल के ड्राईव्ह कर, कल बात करेंगे, गुड नाईट. क्रिशने म्हटलं. तिथे क्षणभरही न थांबता आरव पार्टीतून बाहेर पडला. त्याला जाताना पाहून कितीतरी मुली ना कितीतरी मुली मूक रडल्या आणि काही हिरमुसल्या. पार्किंगमध्ये येऊन त्याच्या बी एम डब्ल्यू कारकडे दमदार पावलं टाकत तो गेला. कार अनलॉक करून बसला. एक सफाईदार वळण घेऊन पार्किंगमधून कार बाहेर बाहेर काढली. राहून राहून त्याला क्रिशचे शब्द आठवत होते. दिल्लीला आंटी, अंकल, राजीव है, उन्हें क्यों नहीं बुलाता? आरवची फॅमिली दिल्लीत असून तो एकटा राहत होता. वीरेन मल्होत्रा वडील, रीना मल्होत्रा आई आणि राजीव मल्होत्रा धाकटा भाऊ. ते दिल्लीत बिझनेस सांभाळत होते. परंतु यांच्यामध्ये एक अदृश्य भिंत उभी होती, जी दिसत नव्हती म्हणून तर तुटतही नव्हती. ती भिंतही आरवनेच उभी केली होती. विचारांच्या गर्दीत हरवलेल्या आरवच्या कारचा वेग कधी वाढला हे त्यालाही समजले नाही आणि एका बेसावध क्षणी अचानक एक मुलगी त्याच्या कारसमोर आली. काही फुटावरूनच त्याने तिला पाहिलं आणि करकचून ब्रेक लावला. फक्त निष्णात कार चालवणाराच असं करू शकतो. आरवच्या हातून कधीच अपघात झाला नव्हता. कार थांबते, पण आरव रागाने लालबुंद झाला होता, संतप्त झाला होता. कारचा दरवाजा धाडकन उघडून तो बाहेर आला. क्या मरने का शौक है तुम्हें? तो कहीं और और जाना. ये मिडनाइट ड्रामा कहीं और जाकर करो. आवाजात भयंकर संताप आणत तो बोलला.
त्याच्या कारच्या समोर ती मुलगी उभी होती. चेहरा शांत पण काहीही भाव नसलेला. डोळ्यांत पाणी येऊ घातलेलं. हे, मैं तुमसे बात कर रहा हूँ, आरवने तिच्यासमोर टिचकी वाजवत म्हटले आणि तिने पहिल्यांदा त्याच्याकडे पाहिलं. मी मरेन नाहीतर जगेन, तुम्हाला काय त्याचं? जिवंत उभी आहे ना, मग जा आता आपल्या वाटेनं. तीसुद्धा त्याला रोखून बघत बोलली. आणि आरव स्तब्ध झाला. त्याचं कारण म्हणजे ती जे काही बोलली ते सगळं त्याच्या डोक्यावरून गेलं. डोळे मोठे करून तिच्याकडे फक्त बघत राहिला. एक तर ती समोर असलेली मुलगी अतिशय सुंदर होती. जेवढा चेहरा सुंदर तेवढीच तिच्या शरीराची ठेवण बांधेसूद होती. डोळेही मोठे पाणीदार, नाकाचा शेंडा एकदम तरतरीत, निमुळती मान आणि पाठीवर रुळणारे लांबसडक केस, गोरा रंग, साधाच पंजाबी ड्रेस तरी छान दिसत होती. आरवने कितीतरी मुली बघितल्या होत्या, पण ह्या मुलीमध्ये काहीतरी स्पार्क आहे. तिच्या रूपाकडे तो बघत राहिला. नुसतं रूप असूनही उपयोग नसतं. त्या रूपाच्या अनुषंगाने येणारा सात्विक शांत आदरभाव तिच्या चेहऱ्यात, डोळ्यात दिसत होता. Excuse me, come again, अब क्या कहा तुमने? मी का कम अगेन? तुम्हाला माझी भाषा समजत नाही तर तो तुमचा प्रॉब्लेम, ती सरळ खांदे उडून म्हणाली. पण लगेच तिच्या डोळ्यात चिंता दाटून आली, दुःख दाटले. आरवच्या पारखी नजरेने ते लगेच टिपले. आरव काही क्षण गप्प झाला. ह्या मुलीच्या डोळ्यांमध्ये काहीतरी आहे. दुःख, राग की प्रेमाचा आभास? तर या मुलीचं नाव आहे सायली देशमुख. पुण्यातील एक मराठमोळी साधी पण अतिशय सुंदर मुलगी, जी तिच्या आयुष्यातील एका मोठ्या अपघातानंतर आघातानंतर या शहरात आली आहे. काय करायचे, कुठे जायचे काहीच माहीत नाही. खरं तर ती खवळलेल्या समुद्रात जीवच द्यायचा विचार करत होती, पण हिंमत होत नव्हती. दोन तीन वेळा कठड्यावर चढून खाली उतरली होती. मुंबई आहे ही, साडेबाराला थोडीच झोपते. सायली असं करताना कोणाला कशाला वाटेल ही मरायचा अटेम्प्ट करते. पण माहीत नाही कुठून एक कुत्रा भुंकत तिच्या दिशेने आला आणि घाबरून तिने रस्त्याकडे सरळ धाव घेतली. ती रस्त्यावर यायला आणि आरवची कार यायला एकच वेळ साधली गेली. आरव कोण? सगळं सुख असूनही तो का एकाकी आहे? आणि ही सायली देशमुख पुण्यातून मुंबईला येते कशासाठी? कुठला अपघात झालाय तिच्या आयुष्यात? पुढे काय होणार?
सुरू होते एकट्या आरव आणि मनाने तुटलेल्या सायलीची कथा. आशिक हूँ तेरा दिवाना. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे पूर्णतः सुरक्षित. तर मंडळी, कथा कशी वाटली हा ट्रेलर मला नक्की आवर्जून कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे माझा चॅनल ग्रो व्हायला मदत होईल. तुमच्या मित्रपरिवाराकडे नक्की शेअर करा. धन्यवाद. Take care.